अरे दादा बोल ग माय, बोला काका, दादागिरी पे दादागिरी, अरे राज पे.
सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण शिरूर सारख्या ठिकाणी जर पाहिलं तर शिरूर शहरातील प्रलंबित असलेल्या नागरी समस्यांच्या मागण्यासाठी घंटानाद सत्याग्रही आंदोलन आज हुडको या ठिकाणी पार पडलं आणि अतिशय अनोख्या पद्धतीने हे आंदोलन या ठिकाणी अ, जे लोकांच्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. याचा एक आढावा घेतलेला आपण या ठिकाणच्या लोकांकडून, त्यांचं काय म्हणणं आहे?
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी येत नाही. ब- साडे साडे नऊला पाणी यायचं तर कधी दहाला येतं, कधी पावणे दहाला येतं, ते पण ब- अर्धा तास पाणी येते फक्त.
याच्या आणखी काय अडचणी काय?
आणि आणि- आणि- आणि आम- आमच्या घरांची अडचण आहे.
घरात झालं पन्नास पन्नास साठ साठ वर्ष झाल्यात आमच्या
घराची अडचण म्हणजे झाली पाहिजे,
हा,
सासऱ्यापासून.
व्यवस्थित झालं पाहिजे.
आमची पोरं आता आमच्या बरोबर सुनांची पोरं आल्या तरी आमच्या अजून आमच्या मनासारखं
आमच्यासारखी झाली पाहिजे घर. हा, आम-
आम्ही धुणे भांड्याचे काम करून सुद्धा आमचं ते का पोट भरायचे का घर
व्हायना. आता आम्ही
आम-
बांधायचे?
पोटाचे धुणं भांडी करायचं का हे करायचं?
आमची घरं आमच्या नावावर झाली पाहिजे.
हा.
आमच्या
आमची घरं आमच्या नावावर झाली पाहिजे.
किती दिवसापासून तुमचे अ, प्रकरण दिलं ही प्रलंबित आहे, म्हणजे आज थांबलेलं आहे, नावावर नाही झालं?
तर आता किती वर्ष झाली आम्हाला?
आता झाले पंचवीस तीस वर्ष झाली हे चाललंय.
सत्तर ऐंशी होते. गेली आमची एक पिढी, दुसरी झाली, आता ही तिसरी पिढी आहे आमची.
तिसरी पिढी आहे आमची, तिसरी
एकाहत्तर वर्षापासून झालंय हे.
तिसरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.